INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथमध्ये सुरू असणाऱ्या गंभीर पाणी प्रश्नाबाबत अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष तथा काँग्रेस शहराध्यक्ष Adv कृष्णा रसाळ पाटील यांच्या नेतृत्वात असंख्य काँग्रेस कार्यकर्ते तथा पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळातर्फे MJP प्रशासनाला धारेवर धरण्यात आले. तसेच सदर गंभीर पाणी प्रश्न मार्गी लावण्याबाबतचे निवेदन देखील यावेळेस काँग्रेस शहराध्यक्ष Adv कृष्णा रसाळ पाटील यांच्या नेतृत्वात उपस्थित काँग्रेस पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळातर्फे MJP प्रशासनाचे उपअभियंता मिलिंद देशपांडे यांना देण्यात आले. गत अनेक महिन्यांपासून MJP प्रशासनातर्फे अंबरनाथ शहरात सुरू असणाऱ्या अनियमित पाणीपुरवठा, गढूळ गाळ मिश्रित पाणी, कमी दाबाने होणारा पाणीपुरवठा, मध्यरात्री 3:30 वाजता येणारे पाणी, शहरातील काही राजकीय पुढारी तथा पदाधिकाऱ्यांच्या दबावाखाली वॉलमेनचा पाणी सोडण्याबाबतचा सुरू असणारा मनमानी गैरकारभार अशा व इतर अनेक गंभीर पाणी प्रश्नाबाबतच्या समस्यांबाबत काँग्रेस शहराध्यक्ष Adv कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात काँग्रेस कार्यकर्ते तथा पदाधिकाऱ्यांनी, विशेषतः महिलांनी MJP प्रशासनाचे उपअभियंता मिलिंद देशपांडे यांना धारेवर धरले. तसेच सदर गंभीर समस्या तथा गंभीर पाणी प्रश्नाबाबत येत्या 8 दिवसात MJP प्रशासनाकडून कोणतीही समाधानकारक कार्यवाही न झाल्यास काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारत MJP प्रशासनाविरोधात भव्य मोर्चा काढण्याचा इशारा काँग्रेसचे शहराध्यक्ष Adv कृष्णा रसाळ पाटील यांनी MJP प्रशासनाला दिला. सदर प्रसंगी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष सुभाष सरोदे, गोपाळ राय, सरचिटणीस तथा प्रशासन संघटन रोहित कुमार प्रजापती, सरचिटणीस नंदू देवडे, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस प्रदेश सचिव अनिता प्रजापती, चिटणीस अजिंक्य सावंत, शत्रुघ्न उमप, अजिंक्य लोंढे, सायरा सादिक, बांगर मॅडम, नारखेडेताई, कार्यकारिणी सदस्य राजेंद्र मिश्रा अशा व इतर अनेक काँग्रेस पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी विशेष उपस्थिती लावली. सदर गंभीर पाणी प्रश्नाबाबत काँग्रेस शहराध्यक्ष Adv कृष्णा रसाळ पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या निवेदनाअंतर्गत MJP प्रशासन काय कार्यवाही करते हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. Bureau report, India Times News.
Sindhu, Ulan चाल, नंतर नवरेनगर, नवरे पार्क, महालक्ष्मी नगर, कानसई क्षेत्र, गावसई. साहेब, महत्वाचा मुद्दा आहे की आपल्या शहरामध्ये दररोज पाणी आहे अंबरनाथ शहरामध्ये यापूर्वी 2-3 वर्षापूर्वी.
हा, त्याची कारण सांगतो ना तुम्हाला.
तर आता आपल्याकडे एक दिवस आड पाणी येतो.
बोला बोला. येणार.
अंबरनाथ शहरामध्ये एवढा <clears throat> पाऊस पडतो, एवढा आपल्याकडे धरण आहे, मग एक दिवस सोडून पाणी काय येतो असं जमा होतो? त्या टाक्या धुतल्या गेलेल्या आहेत का?
माझी चौथी फेरी सर.
भरपूर वेळ आलेलो आहे. मला असं वाटतं ना सर, तुमचे जे कर्मचारी आहे खालचे, ते माझ्या माहितीप्रमाणे व्यवस्थित माहिती देत नाही. आता मला सांगा सर, तुमच्या समोरचे हे म्हणतायत की पाणीची प्रॉब्लेम, तुम्ही म्हणता की पाणी सुरळीत आहे. आता हे काय बोलतायत, सकाळी एक फोन आलेला आहे. कसं आहे, तुम्ही तर तुमच्या कर्मचाऱ्यांना ताकीद करा की प्रॉपर त्या वार्डाची मला माहिती द्या, तिथे काय चाललंय, त्याच्यावर सोल्युशन तुम्ही स्वतः काढू शकता साहेब.
आणखी माहिती
कसं असतो साहेब, ऐका ना एक मिनिट, तुमच्याकडे जर हे बघा माझे अध्यक्ष, जर मी अंबरनाथ शहराची माहिती ह्यांना जर नाही दिलं, ते साहेब कसे बोलतील, ते तर बोलते अंबरनाथ सुरळीत चाललंय. तसं तुमचं काम आहे, जर तुमच्या कर्मचाऱ्याने तुम्हाला व्यवस्थित माहिती दिली, कारण की ह्यांची खालची चेन असतात, जर ह्यांची खालची चेन प्रॉपर नसेल साहेब तुम्ही काय करू शकणार? तुम्ही एकटे व्यक्ती अंबरनाथ शहराला पाणी पुरवठा करू शकतात का साहेब? मला एवढं फक्त उत्तर द्या.
तुमचे सबऑर्डिनेट तुम्हाला सांगतील.
नाही देऊ शकत ना. तुमचे खालचे जे लोक आहे त्यांचे खालची जे तुमची चेन आहे डी पर्यंत ई पर्यंतची, त्या चेनला पहिले व्यवस्थित करा, मग बाकीची माहिती तुम्हाला पडेल. मग एक इंजिनियर म्हणून तुम्ही ते सगळे व्यवस्थित करू शकतात, म्हणजे प्लॅनिंग करू शकतात. अंबरनाथ शहराचे जेवढे समाजसेवक आहेत, जेवढे राजकीय पक्ष, सगळ्यांना बसून तुम्ही एक त्याच्यात प्लॅनिंग करू शकतात. दुबई कॉलनी यांच्या एरियामध्ये, गौतम यांच्या कंट्रोलिंगमध्ये रात्री 3 वाजता जर पाणी येत असतो, बरोबर, लोक झोपलेत असतात साहेब, ते पाणी भरणार कोण?
डिस्ट्रीब्युशन एवढे चांगला होतो आणि पाणी एवढे फिल्टर होतो आणि बिलच्या काय लफडा नाही काय नाही. आता काय होतं साहेब, बिल पण जास्ती वाढ देतो आणि तुमच्याही माणसं काय करतो, बिल भरू नका आणि 1 वर्षानंतर 2 वर्षानंतर पैसे घेऊन जातो. हे पण तुम्हाला कंप्लेंट देतो मी, झालेलं आहे साहेब. तिकडचे स्थानिक माणूस, मी खोटं बोलणार नाही. त्याच्याबद्दल आम्ही गुलाबराव पाटीलला पण एक लेटर आता देणार आहे. म्हणजे संबंध त्याच्या चांगला आहे, जळगावचे आमदार मंत्री आहे, त्यांचा संबंध चांगला आहे आणि कुठे गेले नाही आतापर्यंत.
पाणी सोडतात.
पाणी काय येत
हां हां
अहो रात्री आणि त्या महिला दिवसभर कामाच्या वाया पण थकून येतात रात्री 3:30ला, आणि कोणाला माहित असेल ते 3:30ला पाणी येतंय म्हणून.
रात्री 3:30 पाणी सोडताय.
सकाळी बघितलं पाणी येऊन गेलं.
तुमच्या एरिया कुठला? नाही, नवरनगर MIDC, Navrangnagar MIDC वर आहे.
ते MIDC नाही,
काय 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 काय?
चिखलोलीवर पाणी येत नव्हतं, तर मी विचारलं तर बोललं आपलं पंप खराब आहे. बोललो पंप चालू व्हायला किती दिवस लागले? मी वावस्कर साहेबांना फोन लावला होता, तर ते रिटायर झाले, तर त्यांनी मला दुसरा नंबर दिला. संबंधित अधिकाऱ्याशी पण बोललो, बोललो तुमच्या इथं कोण बोलायला असं कोण नाही का? सगळे वॉटर पाणी सोडणारे बसले होते. तर.
आज अंबरनाथ शहर काँग्रेसतर्फे आम्ही माननीय उपअभियंता देशपांडे साहेब यांचं भेटण्यासाठी आम्ही आज वेळ घेतली होती आणि आम्ही सर्व शिष्टमंडळ आज अंबरनाथ शहरातून प्रत्येक विभागातून आम्ही पदाधिकाऱ्यांना बोलवलं होतं. आज आमची देशपांडे साहेबांची आमची भेट झाली आणि त्या भेटीमध्ये अंबरनाथ शहराला पाणी पुरवठा अनियमितता चालू आहे आणि त्यानंतर पाणी गढूळ पाणी चालू आहे असे आम्ही आणि प्रत्येक वॉलमॅन जो आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये आरेरावी करून पाणी सोडतो, रात्री 3-3 वाजता जेव्हा महिला झोपलेल्या असतात त्या त्या वेळेला तो पाणी सोडतो आणि त्या पाण्याचा उपयोग आपल्याला काही होत नाही, अशा आम्ही समस्या देशपांडे साहेबांना मांडलेल्या आहेत. आणि आम्ही त्यांना सांगितलं की तुमची अख्खी टीम तुमच्यापासून तर खालच्यापर्यंत तुम्ही त्यांची मीटिंग घ्या आणि ती पाणी अंबरनाथ शहरामध्ये कशी मिळेल सगळ्यांना याची व्यवस्था करावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी ताबडतोब मी याच्यावर ॲक्शन घेईल आणि तुम्हाला जे गढूळ पाणी येतो त्याच्यावर मी कारवाई करण्यासाठी मी अधिकाऱ्यांना बोलून घेईल आणि तुम्हाला गढूळ पाणी न येण्याची व्यवस्था करतो आणि पाणी अंबरनाथ शहराला वाढीव मिळाला नाही, ती वाढीव येण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.